पण आपल्यासाठी सोन्याचा दिवस शिरवलीकर आणि आजूबाजूच्या पंचकोशीतल्या गावांसाठी आहे, कारण खऱ्या अर्थाने हे स्वप्न ज्यांनी पाहिलं ते आपले सोपानशेठ शेरकर यांची फार मोठी इच्छा होती की या गावामध्ये, या पंचकोशीमध्ये माझ्या शेतकऱ्यांसाठी एक हॉस्पिटल असावं. आम्ही सह्याद्रीशी खासदार साहेब टाईप करण्याचा प्रयत्न केला 10 वर्षापूर्वी, परंतु काही कारणास्तव ते शेवटी जुळलं नाही. परंतु आज एक आनंद होतो आहे की भावाची इच्छा होती, मी त्यांना मनापासून भावासारखा सन्मान दिला, त्यांनी मला बहिणीसारखा, आणि त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आज PSC जे माझ्या अखत्यारीत होतं ते उभं करण्यासाठी जेव्हा सुरुवात केली, अनेक अडचणी आल्या, पण खासदार या विभागाचे अमोलजी कोल्हे यांच्या हस्ते आज या ठिकाणी या PSCचं उद्घाटन होत असताना, PSCचं उद्घाटन अधिकृत तसं नाहीये, म्हणजे या ठिकाणी आपण CCC करतो आहोत. कोविडच्या पेशंटला आपण दिलासा, मरणाऱ्याला तारण्यासाठी, जीवनदान देण्यासाठी हे दालन उघडलेलं आहे आणि त्यामुळे इथला स्टाफ असेल, इथे असणारी व्यवस्था असेल, याच्यावर आपल्या या तालुक्यातील, या परिसरातील लोकांना न्याय देण्यासाठी सत्यशील भाऊनी जो आग्रह धरला आणि खऱ्या अर्थाने आमदार अतुलजी आत्ताच पुढच्या कार्यक्रमासाठी गेले नाही तर ते या ठिकाणी असते, पण ते असतील, खासदार साहेब यांनी पुढाकार घेतला आणि या ठिकाणी का होत नाही, झालं पाहिजे, मलठणला झालं तर इथे पण झालं पाहिजे, हे आमच्या दोघांच्या आग्रहाखातर आयुष प्रसाद साहेब असतील, आमचे ॲडिशनल CO असतील, त्याचबरोबर आरोग्य खात्याचे DHO असतील, या सर्वांना आम्ही या ठिकाणी भाग पाडलं. कलेक्टर साहेब, हे सगळ्यांचं योगदान याच्यामध्ये आहे. परंतु हे होत असताना, हे उभं राहत असताना या ठिकाणी कृपया आपण सर्वांचं, कारण प्रत्येकाची नावं घ्यायला गेलो तर खूप वेळ जाईल, शिरोली आणि शिरोलीच्या पंचकोशीतले सर्व सरपंच, सर्व संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, डिपार्टमेंट आहे आणि आपल्याला मीडिया हा सर्वात प्रथम आहे की जे ही प्रसिद्धी बाहेर करणार आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत की या ठिकाणी आपण हे सुरू केलेलं CCC centre भविष्यात याची गरज जर आपल्याला पुढे जादा भासली तर आपण ते RH सारखं इथे आगमजी आहेत, THO आहेत, तहसीलदार आहेत, यांच्या साक्षीने सांगते की तेही करण्याचा प्रयत्न आपण खासदार अमोलजी कोल्हे यांच्या माध्यमातून ते देखील करायला आपण तत्पर आहोत. परंतु तशी वेळच येऊ नये. आहे त्या फॅसिलिटीमध्ये आपल्या परिसरातल्या लोकांचा हा करोनासारखा विषाणू घालवण्यासाठी आपण सर्व एकत्र आलो आहोत. या विभागात आता गुलाब शेठ जे आहेत त्यांनी देखील या विभागात काम होत असताना लक्ष द्यावं आणि ज्यांनी याच्यामध्ये ह्या ठेकेदाराने किंवा आमचं ठिकाणं बदलावी लागली, लक्ष्मण शेरकर तेव्हा सरपंच होते, आता सरपंच बदलले आहेत, पण आत्ताच्या सरपंचांना सांगतो खूप कष्टाने उभी राहिलेली इमारत आहे, याचं रक्षण संरक्षण ही गावाची जबाबदारी आहे, तरुणांची जबाबदारी आहे. आपण सगळेजण, गणेश भाऊ आपण सरपंच ताईंबरोबर आलेला आहात, आपण सरपंच ताईंबरोबर आलेला आहात तर आणि आभार मानणं लेण्याधीनंतर तुम्ही केलं त्याबद्दल तुमचं देखील या ठिकाणी कौतुक करते. संतोष नाना खैरे यांचं सतत सत्यशील भाऊ बरोबर इथे काय होत असतं त्याच्यामध्ये जो योगदान असतं, असे सगळेच डायरेक्टर बोर्डाने देखील या ठिकाणी हे काम करण्यासाठी आणि ग्रामस्थांनी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्वांचे आभार मानते आणि हे सेंटर चांगल्या पद्धतीने चालावं, या ठिकाणचा रुग्ण जेव्हा बाहेर पडेल तो अभिमानाने सांगेल की होय, कारखान्याच्या माध्यमातून उभं राहणार हॉस्पिटल जरी थोड्या उशिरा उभं राहील, कारण अमोलजी कोल्हेंचं प्रयत्न आहे चाकणला ते हॉस्पिटल उभारणार आहे मल्टीपर्पज, ते मला देखील आयुष प्रसादजींनी सांगितलं, परंतु सर्वात पहिलं जुन्नरची अडचण ओळखून या ठिकाणी ते हॉस्पिटल उभं राहावं, जेणेकरून 3 तासाचा प्रवास करून.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक या सत्काराचा स्वीकार करावा. धन्यवाद. यानंतर.
आपण जे डेडिकेटेड ऑक्सिजनेटेड बेड फॅसिलिटी जी सुरू केलेली आहे, ज्याला आपण DCHC म्हणू शकतो, अशा या फॅसिलिटीच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेला जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय शेठ काळे, संतोष नाना खैरे, गणेशजी कवडे, गणपतराव कवडे, इतर सगळे मान्यवर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या माध्यमातून हा सातत्यानं पाठपुरावा झाला ते माझे मित्र विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर आणि आपण सगळे मान्यवर, सगळे प्रतिष्ठित सरपंच, सगळे आरोग्य कर्मचारी, सगळे सोपानशेठ शेरकर यांच्या संकल्पनेतून जी वास्तू निर्माण झाली ती खरंच एक देखणी वास्तू तुम्ही तयार केलेली आहे.
कारण आत शिरल्यापासून मी सत्यशील दादांना सांगत होतो, तहसीलदार साहेब आहेत, BDO साहेब आहेत, खरंच कौतुक वाटलं, मला अभिमान वाटला की आपल्या भागामध्ये इतकी सुसज्ज वास्तू ही तयार होते. आणि सुसज्ज वास्तू तयार होत असताना मला आठवत होतं, आपण बहुतेक गेल्या महिन्यामध्ये पुण्यात तुम्ही आणि सत्यशील दादा आला होतात, दिल्ली अधिवेशनाच्या आधी तुम्ही आला होतात आणि सत्यशील दादांनी आग्रहाने येऊन सांगितलं की काही झालं तरी आपल्याला एक ऑक्सिजनेटेड बेड फॅसिलिटी ही आपल्याला सुरू करायची, शिरोलीमध्ये जागा आहे, आपल्याला हे करता येऊ शकतं. आणि जिल्हा परिषदेचे CEO Ayush प्रसाद यांच्याबरोबर जवळपास 2 तास आम्ही मीटिंग केली.
मीटिंग केली.
सत्यशील दादा होते, ताई होत्या आणि त्या माध्यमातून आपले आमदार त्यावेळी हॉस्पिटलाइज होते आणि त्यामुळे ते त्या बैठकीला नव्हते. पण ही फॅसिलिटी सुरू व्हावी यासाठी आपण प्रयत्न करत होतो, कारण कोरोनाचे आकडे खूप वाढत होते आणि बरेच रुग्ण असे आहेत की ज्या रुग्णांना ऑक्सिजन मिळाला तर ते व्हेंटिलेटरवर जाण्यापासून वाचू शकतात आणि त्या पद्धतीने या फॅसिलिटीमध्ये आपण आता 25 ऑक्सिजन बेडची सुविधा उपलब्ध करून देत आहोत. साधारणतः ऑक्सिजन सॅच्युरेशन ज्याचं असतं 90 ते 95 या घरातलं जे ऑक्सिजन सॅच्युरेशन जे आहे या रुग्णांची सोय या ऑक्सिजन बेड फॅसिलिटीमध्ये होऊ शकेल अशा पद्धतीची संपूर्ण यंत्रणा आपण कार्यान्वित केली. ज्या ज्या दात्यांनी, ज्या ज्या डोनर्सनी याला डोनेशन दिले त्या सगळ्यांचा मी आभार मानतो. अगदी जमीन देणाऱ्या आपल्या आता जवळपास 5.5 लाखाच्या आसपासची जी मदत मोनिकाताई महाबरे यांनी जी दिलेली आहे या सगळ्यांचे आभार आहे. एक फार वेगळं उदाहरण समोर येतंय की सगळ्या समाजानं समाजासाठी शासकीय यंत्रणेच्या सोबत ही एक जी फॅसिलिटी सुरू केलेली आहे या फॅसिलिटीचा आपण सगळे जर कोरोनाच्या काळामध्ये इथपर्यंत येण्याची वेळ येऊ नये म्हणून जे आपण सातत्याने म्हणतो माझं कुटुंब माझी जबाबदारी, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केलेली आहे आणि आपली संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा जी राबवते ती माझं कुटुंब माझी जबाबदारी. पुन्हा त्याच 3 गोष्टी, हात धुवा, मास्क वापरा, सोशल डिस्टन्सिंग, या 3 गोष्टी ज्या माझं कुटुंब माझी जबाबदारीचे याच आपण करू. वास्तू खरोखर खूप देखणी आहे, पण त्यामध्ये येणारा पेशंट हा फक्त बरा होण्यासाठीच यावा अशीच एक अपेक्षा करूयात. आणि वास्तूचं उद्घाटन करताना ही वास्तू कायम भरून जावी अशी एक अपेक्षा असते. मात्र या वास्तूचं उद्घाटन करत असताना
वास्तूत कोणी येऊ नये.
या वास्तूमध्ये यावं ते फक्त बरं होण्यासाठीच यावं आणि एकदा कोविडचं हे संकट टळलं की एक आदर्श सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचं उदाहरण म्हणून ही वास्तू नावारूपाला यावी एवढीच एक सदिच्छा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी या आपल्या आरोग्य केंद्राच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आपले खासदार अमोलजी कोल्हे असतील, ज्यांच्या प्रयत्नातून खरं तर ही वास्तू या ठिकाणी उभी राहिली, त्या आशाताई बुचके, त्याचबरोबर संजय शेठ काळे, सर्वच मान्यवर मंडळी. नोव्हेंबर 16ला आशाताई बुचके, संतोष नाना आणि अजून 2-4 कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या वास्तूची भूमिपूजन झालं, म्हणजे कुदळ मारली. तत्कालीन त्यावेळचे सरपंच लक्ष्मण शेरकर आणि उपसरपंच आणि त्यावेळेचे सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वेळेला ते कामकाज खरं तर मंजूर झालं. आणि नवीनच आमचे सरपंचताई आहे तिथं, परत ती माग आम्ही जागा सोडलेली आहे, क्वार्टर त्या ठिकाणी आपल्याला बांधायचं, त्याचाही प्रस्ताव आम्ही किंवा पत्र वगैरे आम्ही पाठपुरावा करतोय, तर त्याची आम्हाला मदत खरं तर होणं गरजेचं आहे, जेणेकरून या ठिकाणी डॉक्टर मुक्कामी राहिले तर आम्हाला त्याच्या संदर्भात अडचणी येणार नाहीत. भविष्यात ही PSC एक जिल्ह्यामध्ये एक अद्ययावत PSC म्हणून खरं तर नावारूपाला येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. आमच्या जवळपास असलेल्या आज खरं तर कोविड सेंटर करायचा उद्देश एकच आहे आणि ते पण गव्हर्नमेंटची चालू व्हावी याच्यासाठी 8 तास जो चालला होता तो यासाठी चालला होता का खरं ज्यांच्याकडं खरं तर पैसे आहेत त्याला कुठेही खाजगी दवाखान्यामध्ये बेड उपलब्ध होतो, पुणे मुंबई सारख्या जाऊन ठिकाणी जाऊन तो त्याचा उपचार घेऊ शकतो. पण जे गरीब कुटुंबात ज्याला पॉझिटिव्ह आलेला आहे त्याची आजची परिस्थिती जर पाहिली तर 80,000 रुपये, 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये तो त्या ठिकाणी करू शकत नाही, उपचार घेऊ शकत नाही. म्हणून परिसरातील या सगळ्यांना खरं तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये उपचार व्हावा हा दृष्टिकोन ठेवून आज या ठिकाणी आपण याचं उद्घाटन केलेलं आहे. परंतु ही PSC सोमवारपासून खरं तर या ठिकाणी चालू होणार आहे. काही त्यांचे PP kit वगैरे डॉक्टर्स लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे PP kit वगैरे 2 दिवसामध्ये काही छोट्याशा त्रुटी राहिलेल्या आहेत या ठिकाणी. मग त्यामध्ये कुमशेत, त्याचबरोबर शिरोली खुर्द, तेजेवाडी, ओझर, ओझर नंबर 1, 2, हिवरे बुद्रुक, धालेवाडी, धनगरवाडी, कुरण आणि आपली शिरोली, तर ही साधारण त्याचं कार्यक्षेत्र अखत्यारीत केलं BDO साहेबांनी त्यांनी. तर त्यातले सर्व ग्राम सरपंच, उपसरपंच, सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनाही या निमित्तानं धन्यवाद देतो. त्याचबरोबर या माळी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर हेमंत गरिबे साहेब, गोडे साहेब, होडगे साहेब या सगळ्यांना धन्यवाद देतो. विशेषतः ज्यांनी याचं बांधकाम केलं ते कळमगावचे गाड.
बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.